S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. केवळ निवडणुका आल्या की उमेदवाराच्या वतीने प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहीरनाम्यात हे काही वाक्य नेहमीचे असतात. चांगले रस्ते, गटारी, लाईटची सोय आणि पाणी. मात्र निवडणूक संपली की बऱ्याच ठिकाणी मूलभूत नागरी सोयी सुविधासाठी पुन्हा निवडणुका जाहीर होण्याची वाट असंख्य नागरिकांना पाहावी लागते. मात्र तरीही त्यावेळी देखील पुन्हा प्रसिद्ध झालेल्या जाहीरनाम्यात याच गोष्टीचा उल्लेख फक्त असतो, कृती मात्र होत नाही. हाच अनुभव शहरातील डुबेरनाका परिसरातील नवजीवन डे स्कूल लगत असलेल्या मातंग वस्तीची असून शहरात वसलेल्या या वस्तीत दुर्गंधीने आपले साम्राज्य स्थापित केले असून या भागात गटार कशी असते हे देखील या लोकांना अनुभवायस मिळत नाही. वेगवेगळ्या भागातून साचलेले दुर्गंधीयुक्त पाणी हे येथील नागरिकांच्या घरात घुसते. पावसाळ्यात तर येथील दुरवस्थेबाबत न बोललेले बरे. त्यांची होत असलेली दुरवस्था पाहून प्रशासनास या ठिकाणी एखादी नागरी वस्ती असल्याचा विसर पडला असावा. परिसरात स्ट्रीट लाईट नाही तर येथील असंख्य घरातच परिस्थिती अभावी विजेचे कनेक्शन नाही. तरी येथील रहिवाशांना आश्वासनाचे भीक न घालता माणुसकीच्या नात्याने त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रभागातील लोकप्रतिनिधींनी पुढे येण्याची गरज आहे. नाहीतर पुढच्या निवडणुकीवेळी प्रचार करण्यासाठी या लोकांचा सामना करावा लागणार आहे. हे पुढे येणाऱ्या निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांनी देखील लक्षात ठेवावे. तरी लवकरात लवकर येथील नागरिकांची समस्या दूर करावी व माणूस म्हणून जगण्याचा त्यांनाही अधिकार द्यावा, इतकीच माफक अपेक्षा येथील महिला वर्गाने व्यक्त केली आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सगळं घरामध्ये वल्ल होऊन जातं आमच्या घरामध्ये. अजिबात आम्हाला कशाचीच हे नाही. थोडं जरी आम्हाला कसं गटरीची जरी सोय झाली ना तरी आमचं आलंय ना इथं घरात थोडंसं कोरडं राहीन, पण जसं तो लोंढा येतो तसं इकडेच येतो वळून, त्याच्यामुळं मग आमचं घर सगळं वल्ल येते आमच्या घराला.
पण आमची लाईट यायला जागा नाही, इकडून पण आम्हाला आधार
एकच घर नाही, आखी
मग सगळे घर वल्ले झाले आमचे, एवढे जेवढे घर आहे ना तेवढे आमचे घर वल्ले झाले. कसं आमची थोडी काहीतरी गटरीची जरी सोय झाली पाहिजे किंवा आमच्या इकडे एखादं लाईटीचा जरी खांबा दिला ना तरी आम्हाला उजेड राहील, कारण संध्याकाळचं जायचं यायचं अजिबात आमच्या घरात सोयच नाही काही गोष्टीची.
काहीतरी आम्हाला सुधारणा करा भाऊ, काहीतरी सरकारला म्हणा द्या गार गरिबाला काहीतरी मदत. इथं आहे ना कोणी बी येऊ द्या, कोणी आमची सोय करते नाही. मेंबर येऊ, काही येऊ, आपले काय म्हणते ते नगरसेवक येऊ, काहीच आमची सोय नाही. अरे आम्हाला राहापुरती तरी सोय द्या, आम्हाला जगू द्या, जाऊ द्या.
आमची गटरीची सोय करा बा, एवढ्या दिवसापासून आमची गटरीची सोय.
गटरही सोय करा आम्हाला, लाईट पण द्या. इथं आमच्या देवासाठी लाईट पण लागते आम्हाला. या बाई इथं अंधारी सगळा, या इकडं बाथरूमला जायला जागा नाही आम्हाला.
आमच्या इथं ब- खांब येऊन आमचा खांब गेला इथं.
काय करायचं आम्ही सांगा. आणि एकदम आम्ही आदिवासी, आम्हाला काही शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही. आम्ही इथे असे वरचे वर पोट भरणारे माणसं आहे. लागलं काम तर करीतो, नाही तर घरात उपाशी राहतो.
काय करणार आहे आता? मुलं बाळ आहे भाऊ, त्यांच्या त्यांचा परपंच आहे, त्यांच्या संगती काय म्हणणं आहे खरं सांगा.
आमची गटर झाली पाय पंधरा सोळा वर्षापासून आमची गटर अशी पडली. आम्ही आदिवासी लोक आहे, आमचं केव्हा असं चालणार आहे?
काम नाही, धंदे नाही, काही नाही, काय करायचं आम्ही?
हा, आमच्या पोरांची सोय केली पाहिजे. आमच्या पोरांना जाता येत नाही, येता येत नाही. उड्या मारल्या तर पो- पोरं पडा तिथं.
हे म्हातारे माणसं दोन वेळा मी पडले, आता काय सांगू?
आमची लहानी पोरगी पण त्याच्यामध्ये पडली होती, लहानी पोरगी. आमचे माणसं येतात, ते म्हातारे माणसाला येता जाता येत नाही.
म्हणजे बाई पोरगी लाईटी राहते नाही या बाई, इडून यायला संध्याकाळच्या टायमाला इकडे लाईटी नाही राहते.
तिथे तर काही केलं नाही, काय नाही, सारा अंधार राहतो इथं.
या बाई तिथं एक लाईटीचा खांब आहे, इथं खांब आलता तो सुद्धा रद्द झाला आमचा.
आम्हाला लाईटीची सोय नाही, कशाची सोय नाही. हे असं केव्हा चालणार आहे?
हं?
आम्ही तरी सहन करू राहिलो.
तर ही गटर कशी काय आहे? या बाई इकडं पाईप याचा येत होता ना, लाईटीचा तो नाही घेतला. मग काय करावं? हे असं चिखलात राहावं लागू राहिलं, असं झालं ना.